किती पैशाचं काम केलं?
हा?
किती पैशाचं काम केलं?
किती करू, काय करायचं तुला तिथं?
किती करू, काय करायचंय तुला म्हणजे?
मग आता नाही विचारायचं मला काय तसं.
नाही विचारायचं तर गिळायला कशाला यायचं मग? गिळायला गिळायला नाही लागत होय 10-10 टाइम? हा?
लागत असलं मग?
लागत असलं मग म्हणजे दिलं तर खायला यायचं इथं, नाही तर अजिबात पाऊल नाही टाकायचा.
ए, जा, कोणाला धमकी दिली मला?
मग गावाला देते जाऊन.
मग?
काय मग? दिवसभर गेलेला माणूस संध्याकाळी 8 म्हणजे आता पहाट किती, सकाळी 7 वाजता गेलेला माणूस संध्याकाळी 8 वाजता घरी येतोय रोज. सकाळचा 7 वाजता जातो, संध्याकाळी 8 वाजता घरी येतो. बरं येऊन द्या, माझं काय म्हणणं नाही, पण निदान कामाला गेले सरशी पैसे तर हातात आणून द्यावं ना. हा, रुपया रुपया माहिती नाही, रुपया कसला असतो ती. हा, गिळायला लागताय चार चार टाइम, मग घरात आणून द्यायला नको का? मी घरी बसून किती, आता तुम्हाला दाखवते मी किती जम्पर शिवल्यात या. सकाळचा 2 किलोचा लाद्या चपात्याच्या पिठाचा चपात्या करायच्या बर का. रोजचं काम कुणाचं जास्त होत आहे फक्त मला कमेंट करून सांगा तुम्ही, काम जास्त कुणाचं होतंय? आता ह्यो माणूस सकाळी किती वाजता गेला? सकाळी 7 वाजता, 7 वाजता गेला ती संध्याकाळी 8 वाजता घरी आला. अजून 1 रुपया माहिती नाही. बर असू द्या, 3 टाइम गिळायला पाहिजे. कामाला गेला तरी दुपारचा येतोय जेवायचा, आणि रातच्या पहाट बी किती 4ला बी उठून जेवतोय. बरं जेवा नका, जेवायचं आता हो का, जेवायचं काय खाल्लेलं काय काढावं नाही माणसाने. पण मला काय म्हणायचंय, खाल्ल्या सरशी निदान 4 पैसे तरी द्यावं तर घरात. लेकरं बाळ आहेत त्यांची तर चिंता नाहीच नाही, पण निदान आपल्या पोटासाठी तरी द्यावं ना पैसे. आज तुम्हाला सांगते, माझं काम सांगते मी आणि त्यांचं काम सांगते तुम्हाला. नवरदेवाचं आमच्या काम, नवरदेव किती काम करतो आणि मी किती काम करते, पण माझं काम अजूनपर्यंत कोणाला दिसलं नाही, कारण की 4 भिंतीच्या आतमध्ये असतं ना घरात काम, त्याच्यामुळं दिसत नाही. तर तुम्हाला सांगते, सकाळचा 2 किलो चांगला इतका मोठा चपात्याचा लाद्या मळायचा, त्या चपात्या करायच्या, तेवढ्या चपात्या झालं, भाकरी झालं, कालवण, भांडी 2-2 मोठाली घामेली, कापड धुयाची तेवढीच 2-2 बादल्या, ह्यांच्या रोजच्या हमाल्या मला करायच्या त्या सांगते मी. परत दोन टायमाचा
कारण जा.
दोन टायमाचा स्वयंपाक तेवढाच. बर, कधी मध्ये पोरगी करू लागती तिला, अभ्यास जास्त कमी असल्यावर काय मी काय ताण देत नाही तिला. आता तुम्हाला सांगती, परत मिशनीचं काम, चार आया बाया येतात, तर तुम्हाला सांगती मिशनीचं काम करायचं, झंपर शिवायची, झंपर कापायची, झंपर शिवायची. स्वतःकडे बघायचा टाइम नसतो मला. स्वतःकडे
आम्ही म्हणलंय का तू स्वतःकडे बघू नको म्हणून?
आता स्वतःकडे बघत बसल्यावर तुम्हाला कोण गिळायला घालायचं? हा, म्हणजे घरात कसं आहे माहितीये का, तू पैसे बी कमव आणि तू आम्हाला करून पण घाल. पैसे बी कमव आणि तू आण बी आणि आम्हाला करून पण घाल.
बरोबर.
आता तुम्हाला दाखवते मी भावा बहिणीनो, सकाळी मी म्हणजे जसं माझं काम आवरलंय ना तशी मी शिलाई मशिनीवर आहे. हो का, किती झंपर शिवल्या तुम्हाला दाखवते मी. हो का, ही सारा मिशनीवर ही दिसतंय का? हो का, मी आत्ता उठून माझी मानपाटी एक झाली, दुखायला लागली म्हणून मी जाऊन तिथं झोपली. हो का, चालूच आहे माझं काम बरं का अजून शिलाई मशिनीचं. हो का, इथं शिवल्यात, इकडं शिवून टाकल्यात झंपर. हो का, घड्या करून ठेवल्या दिसतात का? अजून ह्याला हुक ही बसावली नाही तर मी. हो का, ही दिसतंय का? हो का, एवढं झंपर मी शिवल्यात आहे. म्हणजे नाही नाही म्हणलं तरी तुम्हाला सांगते 500-600 रुपये रोज आपला पाडला शिलाई मशिनीचा. परत भवया कोरा येतात बाया, कुणाचं गळ्यातलं गाठ कुठं काय कर, तर मला दिवस असा पुरत नाही दिवस. आणि स्वतःकडून मेकअप ही करून कवा म्हण, आता बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की तू मेकअप करत जा, जरा स्वतःकडे लक्ष दे. अहो स्वतःला वाहून घातलं ना परपंचात, लेकरं बाळ लेकरं बाळ करू करू आ घातलं वाहून स्वतःला परपंचात संसारात.
मग काय उपकार केला का काय? तुझी बी लेकरं आहेत ना.
99 rupees per day मध्ये.
Latest appliances at 99 rupees per day. Amazon Great Indian Festival starts 27 September.
आणि आता ह्या माणसाला बोलायचं राहिलं नाही बरं का मायापाशी. काय बोलाय गेलं की माझं तोंड दिसतं, कारण की माझं तोंड काय राहत नाही त्याच्यामुळं.
Super UV Invisible and UV rays होती है हर जगह. ब्लॉक करो हर नया Garnier Super UV Invisible Serum Sunscreen.
आणि ह्यांना आहे ना उलीचं टोपलं मोकळं नाही ठेवायचं बाबा, सारखं ह्यांना करून द्यायचं काय नाही काय.
And vitamin
अहो मग माझा बी जीव दमत असेल ना, मला बी वाटत असेल ना थोडा आराम करावा, जीवाला घ्यावा जरा, कुणाच्या तरी जीवा मी आपण बसून खावा असं वाटत असेल का नाही मला?
Naturally.
हा मग आता तुम्ही सांगा, काम जास्त कुणाचं होतंय? नवऱ्याचं होतंय का माझं होतंय? जास्त काम कुणी करायला पाहिजे?
मी लय चांगलं म्हणजे मी कंट्रोल करण्याचा स्वतःला प्रयत्न करते बरं का, पण काय आहे, कंट्रोल आहे ना जोपर्यंत होतोय तोपर्यंत करते. ज्या दिवशी आणि कुणी टीव्ही चालू केली, कुणाला पिक्चर बघू वाटला,
ए जा टीव्ही वाली.
मग बंद करायची टीव्ही वाली ना अंकवाली.
उचल भांडे चल, लय हुशार नको द्यास.
का का नोकरानी आहे का काय तुमच्या हाताखालची मी मोल करीन?
उचल आणि राहून द्या, राहून दे बाहेर चालू.
उचलत नाही. राहून दे, राहून दे, तर जा तिकडं बाहेर पावसा पाण्याचा.
काय वरडायची गरज
हा वरड ठीक आहे, मग हीच हीच केलं पहिल्यापासून, वरड वरड मी ऐकतो. कानाला काय फरक पडत नाही, मळ झालेला आहे कानात, त्याच्यामुळं फरक पडत नाही कानात. गे ती कसं आहे माहितीये का, कानात मळ झाल्यामुळं हितवर परिणाम मेंदूला जरा पोचलं पाहिजे ना, ती होतच नाही, पोचतच नाही तिथपर्यंत. आणि बोलायला तर काय ठेवलंच नाही. बायको बोलती आपली, कशासाठी बोलती? चार गोष्टी हितागुजासाठी बोलती ना. मग ऐकायचं काम कोणाचं आहे? नवऱ्याचं. आ नवऱ्याने ऐकलं तर त्याचं भलं होईल का काय गावाचं भलं होणार आहे का? हा पण ऐकायचं नाही अजिबात. ऐकलं तर कसं होईल? वाईट होईल ना. ऐकल्या वाईट होतं, बायकाचं ऐकल्या वाईट होतं ना. बायकाचं ऐकल्या म्हणजे बायका आता कसं आहे माहितीये का, आपण केला इमानदारीनं परपंचा, अशा माणसांना बायका कशा पाहिजे होत्या तुम्हाला सांगायची गरज नाही, म्हणजे कळालं असतं काय असतं ती. लय राग तुम्हाला काय काय दिवस पण आहे ना कंट्रोल करावं लागतं मला, स्वतःवर ताबा ठेवावा लागतोय मला. आणि घरात तर आणून द्यायचं नाव घ्यायचं नाही, उलट आपल्याला दी दी पैसे सारखं, दी 100, दी 200. आता बया अग बया, आ पोरींनी काय नसलं की दी मम्मी आम्हाला हे आणायचंय, दी मम्मी आम्हाला ते आणायचंय. मम्मीला आता काय पुरायचीच राहिली बघा फक्त खाटा घेऊन, नाही तर आता मम्मी आहे ना पार पालत पडू पडू करती काम. आता मम्मीने काय करावं आणि काय नाही देव जाण. हा इतका वैतागून ह्यांनी जीव सोडलाय माझा.
मानपाट एक झाली माझी, खरं सांगायचं झालं तर. इतकी अशी दुखती या, सुजती माझी मान. जास्त वेळ मी मिशनीवर मी बसली ना की मग मान सुजती माझी. तरी पण मी त्यातली त्यात त्यातली त्यात आपली करतच आहे. परपंचा परपंचा, लेकरं मागाय आली, 4-2 रुपये ही नाही ती नाही की मग आपल्याला उगाच वाटतं ना नाही म्हणल्यावर. पण नवऱ्याला फरक पडत नाही. त्याच्या मोहर धडका घेऊन गेले ना पुरी तरी ते देणार नाही काय. असा पिसूळ आणलाय ह्यांनी मला. मग आता तुम्ही सांगा, एका कामाला जातो माणूस आणि ती बी तुम्हाला सांगते त्याचा एक रुपया बी दाखवत नाही. एकाच कामाला जातो, ती बी आत्ता जायला लागलाय. नाही तर तुम्ही तर बघताय, सांगायची मला गरजच नाही. हा, आणि मी बोललं का नाही की माझं तोंड दिसतं. म्हणून मी पण आता आहे ना काय करणार आहे माहितीये का, मी पण सोडणार आहे. काय आणायचं नाही आणि द्यायचं नाही, चार पैसे बी द्यायचं नाही. तर बघू ह्यांचं कसं होतंय ती मला पण बघायचंय. मस्त वाटतंय की एकटा जीव कुठे पण राहावा, असं एकटा जीवन सदाशिव, स्वतःच्या जरा स्वतःवर लक्ष द्यावं. काय म्हणतात, मरलं तर दोन नाव सुद्धा घ्यायची नाही तर माग. अशी माणसं येतं जित्यापणीच बघा ना, तर मरल्यावर कोण नाव घ्यायचंय आपलं? हम्म, महाग नाव सुद्धा कोणी घेणार नाही. लय वैतागून सोडलाय ह्या नवऱ्या म्हणणारा नाही तर इतका जीव वैतागून सोडलाय की त्याचं नाव तीच. पण सांगायचं कुणाला, सांगाय गेलं की आपल्याला आता एक युट्यूबचाच आधार आहे तेवढा, युट्यूबची काय म्हणतात फॅमिली आपलं म्हणून काही चार दोन गोष्टी सांगत असती म्हणून आपलं मन मोकळं करायचं जावं तर लोकांना लगेच खटाकतं, राग येतो. काय लोक आहेतच आपली वाईट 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 बोलण्यात. आणि तुम्हाला सांगते, युट्यूबवर व्हिडिओ एक काढावं लागते तर चार पैसे आपलं मिळावं तर म्हणून, तर तिथं व्हिडिओ टाकतोय तर काय लोक मुद्दाम त्रास देते ती. म्हणजे कसं कुणाकुंड कसं जगावं? आ अहो ज्या बायकांना नवऱ्यांचा आधार नाही तर त्यांनी काय करावं? हम्म, तर तिथं बी त्रास देते ती या, जणू काय पदरून ह्यांना पैसे द्यायचे तर या. असं झालंय आता. ती लय वैतागून जीव सोडलाय. अहो काय सांगायचंय, आणि तुम्हीच सांगा आता काम कोण जास्त करतं या? हा, 500 काम करावं लागते तिथं घरी.
बोलाय गेलं की लय झोमत, साधं सुद्धा नाही झोंबत, लय झोमत मग. तरी पण आपण म्हणायचं जाऊन द्या, मरू द्या, आज नाही उद्या सुधरल, आज नाही उद्या सुधरल. आता इवाय जावाय पावत्याल तरी अजून कशाचा तर सुधरायचा तपासच नाही. सुटल्या बाशिंगापासून असंच आहे बघा, सुटलं बाशिंग. आई बापाला आमच्या काय म्हणतात का नाही, आई बापाला पण आता काय आहे, आई बापाला तरी काय दोष द्यावा, दोष आपल्या नशिबाला द्यायचा आणि काय. शेवटपर्यंत मी तर म्हणते जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत स्वतःच करून खावं लागणार आहे भाऊ बहिणीनो. मला तर कोणाची अपेक्षाच नाही की कोण देईल आणि कोण आणून घालेल म्हणून. जोपर्यंत स्वतःच जीवन आहे ना तोपर्यंत असं अपेक्षाच नाही ठेवायची की ह्या माणसाकडून आपल्याला मिळेल आणि आपण चार दोन घास ह्या माणसाच्या जीवावर बसून खाऊ म्हणून. जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत स्वतःच करून खायचं आहे. आणि स्वतःच तर राहिलं लांबच, पण ही लेकरं बाळ सांभाळता सांभाळताच नाकात जीव आलाय पार. सांगायचं कुणाला? हम्म? इतका वैतागून जीव सोडलाय म्हण. सोपा नाही वैतागला जीव, पण आता कसं आहे माहितीये का, तुम्हाला सांगते, जी आहे ती बरं आहे म्हणायचं आणि चालायचं. तरी मला काय वहिनी म्हणते, शांत राहा पूनमताई, तुम्ही शांत राहा. अहो शांत राहून राहून तर नरड्याला आलंय माझ्या. काय सांगायचंय.